आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पाशा पटेलांनी उधळली मुक्ताफळे, शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट. पाशा पटेल यांच्या राजीनाम्याची मागणी. अवकाळी नुकसान होणारच, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ असून शेतकऱ्यांनी सरकारच्या मदतीची वाट बघत बसू नये, असे जाहीर वक्तव्य करून महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष व कांदा धोरण समितीचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी नवीन वादाला तोंड फोडले आहे. शेतकऱ्यांनो समज जाओ, मुझे क्या कहना है, असेही ते म्हणाले. एकेकाळी शेतकरी संघटनेचे पंचप्राण कैलासवासी शरद जोशी बरोबर काम करणारे लातूरचे शेतकरी संघटनेचे माजी प्रांतिक अध्यक्ष राहिलेले व सध्या भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे कृषी मूल्य आयोगाचे व कांदा धोरण समितीचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी बेजबाबदार वक्तव्य करून शेतकऱ्यांना डिवचत असल्याचा गंभीर आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव यांनी केलाय. पाशा पटेल यांच्या वक्तव्याचा त्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला. यापूर्वीही राज्याचे माजी कृषीमंत्री राहिलेले नामदार माणिकराव कोकाटे यांनीही शेतकऱ्यांविषयी बेताल वक्तव्य केलं, त्यांना कृषीमंत्रीपद सोडावं लागलं. पाशा पटेल यांच्या या वक्तव्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला असून पाशा पटेल कांदा समितीचे अध्यक्ष असून कांद्याचा प्रश्न सध्या गंभीर झालेला असताना सरकारने व कांदा धोरण समितीने कांदा प्रश्नाविषयी दीर्घकालीन उपाययोजना कशी करता येईल व कसे धोरण आखता येईल व कांदा उत्पादकांना कशाप्रकारे दिलासा देता येईल याचा विचार न करता कांदा धोरण समितीचे अध्यक्ष बेताल वक्तव्य करत सुटले आहेत. वास्तविक पाहता सर्व संकटांचा सामना करून शेतकरी काहीतरी पिकवतोच, परंतु सरकारी तोडधाड हल्ला करून शेतकऱ्यांचा शेतमाल कवडीमोल भावाने खरेदी करत बळीराजाला लुटण्याचं काम करत आहे आणि त्यातही होणारे नुकसान हे अवकाळीपेक्षा अधिक जास्त आहे आणि वर्षानुवर्षे ही लुटमार सुरूच आहे, असा गंभीर आरोपही कुबेर जाधव यांनी केलाय. वास्तविक पाशा पटेल सारख्या शेतकरी संघटनेत काम केलेल्या नेत्याने अनेक वेळा लाखो शेतकऱ्यांसमोर ही व्यथा मांडली, तरीही अशी बेताल वक्तव्य पाशा पटेल का करतात हे मात्र कळत नाही. वास्तविक पाहता शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोग लागू करून दिलासा देऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन शेतीमालाला खरोखर उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव, पीक विमा, योग्य त्या त्यावेळी नुकसान भरपाईसाठी प्रयत्न करावे. तसेच ज्या समितीचे आपण अध्यक्ष आहात त्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेऊन त्यासाठी दीर्घकालीन धोरण निश्चित करण्यात यावे तर समस्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांची समस्या सुटेल. मागच्या दोन समित्यांनी अतिशय योग्य उपाययोजना सुचवत ही अंमलबजावणी न करता केराची टोपली दाखवली. आता ही तेच होणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यासाठी तातडीने दिलेल्या मुदतीत प्रयत्न करणे आवश्यक असताना ते सोडून शेतकऱ्यांविषयी बेताल वक्तव्य करत आहेत ते बरोबर नाही. त्यांच्या बेताल वक्तव्यामुळे शेतकरी वर्गात तीव्र संतापाची लाट उसळली असून पाशा पटेल यांनी त्वरित आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान मोरेनगर तालुका बागलाण येथील व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी पाशा पटेल यांनी केलेल्या बेताल वक्तव्यावर मार्मिक व आसूड ओढणारे व्यंगचित्र काढले असून शेतकरी वर्ग एवढे अस्मानी संकटे आपल्या पाठीशी असताना आम्हाला धीर द्यायचे सोडून उपदेशाचे डोस पाजत आहेत का, असा प्रश्न त्यांनी व्यंगचित्रात उपस्थित केलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव बागलाण वृत्तांतला प्रतिक्रिया देताना म्हणाले, शेतकऱ्यांच्या जीवावर मोठं झालेल्या या स्वयंघोषित नेत्यांनी स्वतःचीच किंमत करून घेतली आहे.
आणि असे बेताल बेलगाम वक्तव्य करून स्वतःची लायकी सिद्ध केली आहे. शेतकरी नेत्यांनी एकमेकांवर आसरू न ओढता शेतकरी हक्कासाठी एकत्र येऊन लढा उभारण्यासाठी प्रयत्न करावेत, असेही ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.